नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
सोलापूर शहरात जड वाहतुकीचा प्रश्न अजूनही गंभीर आहे. या जड वाहतुकीमुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. दरम्यान बुधवारी बोरामणी नाका येथे एका ट्रकच्या खाली येऊन महिलेचा जागीच मृत्यू झाला. ही घटना दुपारच्या सुमारास घडली. या अपघातात सदर महिलेचा जागीच मृत्यू झाला असून ट्रकच्या खाली आल्याने सदर महिला चेंदामेंदा झाली होती. अंबुबाई शंकर बिचल, वय 53 वर्ष, राहणार घोंगडे वस्ती, भवानीपेठ, सोलापूर असे अपघातात मयत पावलेल्या महिलेचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सदर महिला ही आपल्या सासऱ्यांसोबत दुचाकी TVS MH 13 DD 6528 या गाडीवरून राहते घर घोंगडे वस्ती येथून नवीन घरकुल येथे जात होती. बोरामणी नाका पेट्रोल पंपासमोर येताच ट्रक क्रमांक MH 13 AX 3568 या गाडीने धडक दिल्याने गाडीवरील महिला ट्रकच्या खाली आली आणि तिचा जागीच मृत्यू झाला.